मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. राज्यस्तरीय बँकर्स समितीची 167वी बैठक आज मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत राज्याच्या सन 2025 ते 26 या वित्तीय वर्षाच्या 44,76,804 कोटी रुपयांच्या पतपुरवठा आराखड्याला मंजुरी देण्यात आली. शेतकऱ्यांना सिबिल स्कोर न पाहता कृषी कर्ज द्यावे असे स्पष्ट निर्देश यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिले. या निर्देशांचे पालन न करणाऱ्या बँकांवर कठोर कारवाई करण्यात येईल असेही त्यांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांना कर्ज नाकारल्यामुळे त्याची परिणती शेतकरी आत्महत्या वाढण्यात होते. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करावा असेही त्यांनी निर्देश दिले. कृषी कर्ज पुरवठ्याचा विषय बँकांनी गांभीर्याने घ्यावा, तसेच कर्ज पुरवठ्याचे 100% उद्दिष्ट पूर्ण करावे अशी सूचना केली. उद्योजकांना, विशेषतः महिला उद्योजकांना बँकांनी सहकार्य करावे. महामुंबई क्षेत्रातही कर्ज पुरवठा वाढवण्यावर भर द्यावा असेही यावेळी बोलताना सुचवले. या बैठकीला राज्याच्या मुख्य सचिव, सर्व विभागांचे सचिव, वरिष्ठ अधिकारी तसेच राज्यस्तरीय बँकर्स समितीचे सदस्य आणि विविध बँकांचे अधिकारी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.